शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. आज 22 जानेवारी 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 400 गाड्याची आवक आहे. गेल्या 3 दिवसापासून सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी 55,000 क्विंटल इतकी आवक होत आहे. गेल्या 8 दिवसापासून सोलापूर बाजार समितीमध्ये सरासरी कांद्याचे दर हे 1400-1500 रुपये चालत आहेत. तर आज आपण काही प्रत्यक्ष निलावाचं बघूया.
15, 15.25, 15.5, 16.5, अरे 1600 रुपये, 1600 रुपये, अरे 1600 रुपये, 1600, 1400.
गोरवा कांदे, चिंगळे.
1425 रुपये, अरे 700 रुपये, 700 रुपये.
डॉलर कांदा किती? 1800.
18, 18, 18, 18, 18, 25, 50, 75, एकोणीस, कोणी शेतकरी? 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000
रुपये, 2000 रुपये.
13.5, 13.75, 14, 14, 14, 14.
22 पाकिट आहे.
1400, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400.
22 पाकिट आहे, 22.
100 रुपये, चौ शिराज करो.
हा, या बोला, दो पाकिट.
साहेब, 2000 रुपये प्रति क्विंटलचा हा माल आहे.
1300, 1300 करो.
हा, या बोला, या बोला. हा, चलिए.
13.25, 13.5, 14.75, हा 14, 14, 14, हा 14.25, 14.5, हा 15.75, एक 15.75.
हा, कलम, कलम.
अरे पौने 1050, 1025.
हा, या बोला.
12, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5, दोन, 12.5, 12.5, 12.5, ध्यान दे, 12.5, ध्यान दे, 12.5.
ओ शेठ, माला 1600 रुपये, 1600 देऊ का? 1600 रुपये, 1600 रुपये.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये. कोण आहे? 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये.
2100 ना, 2100 रुपये, 2100 रुपये. क्वालिटी माल आहे. एक क्या एक 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 म्हणजे क्या? 2100 कोण आहे मालाचं त्यांनी? 2100 रुपये. खुश आहे का? 2100 फोडा रे अमीर. 22, 22, डबल बीट, 22, 22, 22.5, 23, 2300 रुपये, 2300 रुपये. त्यांनी खुश आहे का? 2300 रुपये, 2300 रुपये, 2300, 23, खुश आहे ना? 2300, 2300 रुपये.
2300 रुपयाचा माल, प्रति क्विंटल 2300.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन कांदे हे 2100, 2200, 2300 बोटावर मोजणे इतपत विकलेले आहे. तर एक नंबर कांदा हा 17, 18, 19 ते 2000 रुपये असा विकतो आहे. तर दोन नंबर कांदा 14, 15, 16 रुपये असा विकतो आहे. तर तीन नंबर गोलटा गुलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकत आहे. सध्या बाजारभाव नसल्याने शेतकरी निराश असल्याचं ठिकठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यामुळं कुठल्याच शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतलेली नाही, कारण सरासरी सध्या कांद्याचे भाव हे गेल्या बऱ्याच दिवसापासून पडलेले आहे. त्यामुळं सध्या शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. नमस्कार.